Sharad Pawar हे नाव घेतलं की महाराष्ट्राच्या राजकारणातल्या सत्तेच्या खेळाची प्रत्येक चाल आठवते. सत्ता कोणाचीही असो, पण तिच्या सूत्रांवर नियंत्रण ठेवणारा एक माणूस कायम असतो. ते व्यक्तिमत्व म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य शरदचंद्र पवार. पाच दशकांहून अधिक काळ त्यांनी या राज्याच्या आणि देशाच्या राजकारणावर इतकी गती निर्माण केली की प्रत्येक बदल, प्रत्येक बंड, प्रत्येक सत्तांतराच्या मागे कुठंतरी पवारांच्या चालांचा सुगावा लागतोच. पण प्रश्न असा पडतो की हा माणूस बाजीगर कसा ठरला? त्यानं हे सगळं राजकारण कसं जमवून आणलं? त्यांची ती राजकीय शैली काय होती जिच्या जोरावर ते आजही चर्चेच्या आणि समीकरणाच्या केंद्रस्थानी आहेत? चला आज जाणून घेऊयात या स्पेशल स्टोरीच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय Tyach Kay Maharashtra. तर सगळं सुरू झालं Baramati तून. एक तरुण नेता जो फक्त सत्तावीस वर्षांचा असताना पहिल्यांदा विधानसभेत पोहोचला आणि तेव्हापासून पवारांचा राजकीय प्रवास सुरू झाला. सुरुवातीला ते फक्त युवक काँग्रेसचा भाग होते, पण त्यांच्यातली महत्वाकांक्षा आणि गोटे हलवण्याची क्षमता पाहून त्यांना लवकरच मोठं राजकीय व्यासपीठ मिळालं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये वयाच्या फक्त अडतीसाव्या वर्षी त्यांनी मुख्यमंत्री पदावर झेप घेतली आणि याच क्षणी महाराष्ट्राला एका नवीन राजकीय खेळाडूची ओळख झाली. तो नेता फक्त सत्तेत बसला नाही, तर सत्तेची गतीच आपल्या बाजूनं फिरवू लागला. मग आला तो काळ जेव्हा पवारांनी पहिल्यांदा काँग्रेस विरोधात बंडखोरी केली. त्यांनी सोशलिस्ट काँग्रेस नावाचा पक्ष तयार केला आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. पण ही सत्ता फार काळ टिकली नाही. इंदिरा गांधींच्या राजकीय दबावाखाली त्यांना सत्तेवरून पायउतार व्हावं लागलं. पण इथूनच त्यांची खरी ओळख निर्माण झाली, ती म्हणजे पराभव मान्य न करणारा, परिस्थिती आपल्या बाजूनं वळवणारा नेता. पवार पुन्हा काँग्रेसमध्ये परतले आणि मग एक एक पायरी चढत त्यांनी राज्य आणि केंद्र या दोन्हीकडे प्रभाव वाढवला. एकोणीसशे नव्वदच्या दशकात ते महाराष्ट्राचे सर्वात प्रभावशाली मुख्यमंत्री झाले. त्यांच्या निर्णय क्षमतेमुळं, प्रशासनाच्या पकडीमुळे आणि विरोधकांशी खेळणाऱ्या डावपेचांमुळे ते महाराष्ट्राचे चाणक्य ठरले. पण पवार कधीच एका ठिकाणी थांबले नाहीत. ते नेहमी पुढच्या खेळीचा विचार करत राहिले. म्हणूनच एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी पुन्हा एकदा काँग्रेस विरोधात बंडखोरी केली. यावेळी मुद्दा होता Sonia Gandhi चं परदेशी मूळ. देशाचं नेतृत्व परदेशी जन्माच्या व्यक्तीनं करू नये असा ठाम मुद्दा घेत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. हा निर्णय त्यांच्या कारकिर्दीतील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट ठरला. पवारांची शैली वेगळीच होती. ते समोरासमोर विरोध करत नसत, पण त्यांच्या मागच्या चालींमुळे राजकारणात उलथापालथ होत असे. विरोधकांना कधी आपल्या बाजूला खेचायचं आणि केव्हा गोट हलवायचे हे त्यांना उत्तमपणे माहीत होतं. म्हणूनच महाराष्ट्रात जो शरद पवारांच्या विरोधात गेला त्याचा राजकीय प्रवास संपला अशी एक धारणा तयार झाली. त्यांच्या घराण्यातही राजकारणाचं समीकरण वेगळं रंगलं. Supriya Sule, Ajit Pawar यांच्यातील सत्ता संघर्ष, राष्ट्रवादीच्या दोन गटांमध्ये पडलेली दरी, हे सगळं महाराष्ट्रानं प्रत्यक्ष पाहिलं. पण प्रत्येक वेळी शेवटी सूत्र पवारांच्या हातातच गेली. त्यांचं ते राजकीय चातुर्य इतकं गडद होतं की ते पडद्यामागे राहून सगळा खेळ नियंत्रित करत. दोन हजार एकोणवीस हे वर्ष त्यांच्या कारकिर्दीतील आणखी एक नाट्यमय वळण घेऊन आलं. निवडणुका झाल्या, पण महाराष्ट्रात सत्ता स्थापन होऊ शकली नाही. शेवटी रातोरात Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांची शपथविधीची घटना घडली आणि महाराष्ट्र स्तब्ध झाला. मात्र काही तासातच पवारांनी पुन्हा गेम पलटवला. फडणवीस सरकार कोसळलं आणि Mahavikas Aghadi ची स्थापना झाली. या सगळ्या घटनांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे शरद पवारांच्या चाणक्य नीतीचा पट. आता सध्या स्थितीला Ajit Pawar यांनी शरद पवारांची साथ सोडली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार आणि त्यांचे पुतणे Ajit Pawar यांच्यात खरी लढत झाली. Ajit Pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी Baramati मतदारसंघातून शरद पवार यांच्या कन्या Supriya Sule यांच्या विरोधात निवडणूक लढवली. मात्र त्यांचा Supriya Sule यांनी पराभव केला. तर विधानसभेत अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार हे सुद्धा अजित पवारांच्या विरोधात मैदानात उतरले. म्हणजे बघा, वाद ठीक असतात, पण इतिहासात पहिल्यांदा जे पवार घराणं आपल्या एकीसाठी ओळखलं जात होतं त्याच घराण्यात मोठी राजकीय लढाई झाली. सद्यस्थितीला पवार घराणं हे सत्तेत आणि विरोधी गटात विभागलं गेलेलं आहे. चिन्ह, नाव आणि मेजॉरिटी अजित पवारांकडे आणि शरद पवार पुन्हा एकदा उभे आहेत, अगदी वडाच्या झाडासारखे. पंचाहत्तरी पार केली तरी खमके, तटस्थ. आज त्यांच्या आयुष्याचा पन्नास वर्षांहून मोठा प्रवास मागे वळून पाहिला तर एक गोष्ट स्पष्ट होते की पवार हे फक्त राजकारणी नाहीत, ते एक इन्स्टिट्यूशन आहेत. त्यांनी एकाच वेळी तीन पिढ्यांवर प्रभाव टाकलाय. शेतकऱ्यांपासून ते उद्योगपतींपर्यंत, तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत प्रत्येकाने कधी ना कधी त्यांच्या निर्णयांचा परिणाम अनुभवलाय. त्यांच्या राजकीय कारकिर्दीचं विश्लेषण करताना असं वाटतं की त्यांनी सत्तेचा वापर फक्त मिळवण्यासाठी नाही, तर राजकारणाची दिशा ठरवण्यासाठी केला. मग आज प्रश्न असा उरतो की शरद पवार हे महाराष्ट्राचे राजकीय बाजीगर आहेत की राजकारणाचे शिल्पकार? कदाचित दोन्ही, कारण त्यांनी सत्तेचा खेळ फक्त खेळला नाही, तर त्या खेळाचे नियमच आपल्या हाताने लिहिले. आणि म्हणूनच आजही वयाच्या ऐंशी पलीकडे पोहोचूनही जेव्हा महाराष्ट्रात सत्तेचा नवा खेळ सुरू होतो तेव्हा सर्वांची नजर एका नावावर ठरलेली असते आणि ते नाव म्हणजे देशाच्या राजकारणाचे चाणक्य शरदचंद्र पवार. तुर्तास तरी शरद पवारांनी ज्या पक्षाची मुळं रोवली त्या पक्षाचं चिन्ह आणि अधिकृत नाव अजित पवारांकडे, त्यामुळे अंतिम निर्णयात ते चिन्ह शरद पवारांनाच मिळावं का? कमेंटमधून नक्की सांगा. कारण पवारांचं अख्खं राजकारण त्याच घड्याळाच्या काट्यावर चाललं ज्या काट्याची आज तुतारी झालीय. त्यामुळे चिन्ह महत्वाचं. तुमचं मत कमेंटमधून नक्की सांगा.
बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा Tyach Kay Maharashtra.